तर अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी काहीतरी वेगळं, गोडधोड सोडून काहीतरी वेगळं केलेलं आहे. तर हे चित्रान्न केलेलं आहे. तर हे चित्रान्न खूप चवीला भन्नाट लागतं. तर हे चित्रान्न कसं केलं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सध्या गौरी गणपती चालू आहे किंवा गणपती बाप्पा आलेले आहेत, तर सतत काही ना काही घरामध्ये गोडधोड होतच असतं. पण हे गोड सतत खाऊन जर कंटाळा आला असेल, जर बाप्पांसाठी वेगळा काहीतरी नैवेद्य करायचा असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. हा नैवेद्यसुद्धा तुम्ही गणपती बाप्पासाठी जरूर करू शकता. तर आज आपण करणार आहोत चित्रान्न. तर चित्रान्न करण्याचा हा एक भाताचा प्रकार आहे चित्रान्न. तर त्याच्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी भात घेतलेला आहे. हा आधीच मी शिजवून घेतलेला भात आहे. हा कोलम तांदूळ आहे. तर तुम्ही ह्याच्याऐवजी बासमती जरी वापरला तरी काहीच हरकत नाही. फक्त तांदूळ असा लांब लांब हवा आहे आणि आपल्याला भात असा मोकळा मोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही कोलम वापरू शकता किंवा बासमती वापरू शकता, बासमती तुकडा वापरू शकता. पण शक्यतो कोणताही चिकट तांदूळ चिकट तांदूळ वापरू नका, कारण मग त्याचा भात मोकळा मोकळा होत नाही. किंवा इंद्रायणी वापरू नका, त्याचा भात मोकळा सुटा सुटा होत नाही. कारण चित्रान्न हे जनरली मोकळं मोकळं आणि असं सुटं सुटंच असतं. त्याच्यामुळे इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि हा मोकळा मोकळा शिजवून घेतलेला आहे. तर हा भात कसा शिजवून घ्यायचा, तर समजा एक वाटी तांदूळ असेल तर त्याच्यात थोडं त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं आणि वरतून थोडंसं तूप घालायचं शिजताना, म्हणजे भात खूप छान शिजला जातो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मीठ घातलं तरी काही काही हरकत नाही, पण शक्यतो मी भात शिजताना मीठ घालत नाही. तर हा मी कोलम तांदूळ आणि त्याच्यापासून हा भात शिजवून घेतलेला आहे आधीच. तर त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला हा भात. त्याच्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं लागणार आहेत, हिरव्या मिरचींचे तुकडे लागणार आहेत. इथे मी एक एक ते दोन चमचा हरभरा डाळ पाण्यामध्ये रात्रभर भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हळद, त्याच्यानंतर एक चमचा उडदाची डाळ लागणार आहे. उडदाची डाळ घालणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण हे स्वाद खूप छान लागतो म्हणून मी घालते. त्याच्यानंतर हिंग लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे आणि शेंगदाणे लागणार आहेत. शेंगदाणे इथे मी भाजलेलेच घेतलेले आहेत. तुम्ही हरभरा डाळीसोबत हे शेंगदाणे भा भिजवून घेतले तरी चालू शकतं किंवा डायरेक्ट कच्चे शेंगदाणे घेतले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आणि अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि साखर लागणार आहे. तर सुरुवात करूयात आता हे चित्रान्न कसं करायचं ते बघूयात. तर चित्रान्न करण्यासाठी इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल पण छान गरम होऊन द्यायचे आधी. जेव्हा तुम्ही भात शिजवाल ना, तर भात शिजल्यानंतर डायरेक्ट लगेचच दोन मिनिटांनी तो मोकळा मोकळा करून घ्यायचा कुकरमध्येच आणि एका ताटलीवरती छान पसरवून ठेवायचा, म्हणून तो भात मोकळा मोकळा होतो. जर तुम्ही कुकरमध्ये तसाच ठेवाल ना तर तो गिजका होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे लगेचच दोन मिनिटांनी सुट्टा सुट्टा करायचा आणि ताटलीवर छान प छानपैकी पसरवून घ्यायचा, म्हणजे भात असा मोकळा मोकळा होतो. आता तेल आपलं गरम झाले, त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडल्याशिवाय खमंग फोडणी बसत नाही. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेऊया. हिंग घालून झाला की कढीपत्त्याची पाने घालूयात. जबरदस्त. आता गॅस मी मंद आचेवर करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर उडदाची डाळ घालते. थोडीशी परतून घेऊयात उडदाची डाळ. वा, उडदाच्या डाळीने या चित्रान्नाला खूप छान चव येते. डाळ दोन मिनिटं परतून झाली की त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. त्यानंतर मिरच्या घालायच्या, मिरच्यांचे तुकडे तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार मिक्स करायचे. त्यानंतर ही भिजवलेली चना डाळ घालायची. इथे तुम्ही पंढरपुरी डाळ किंवा डाळवं जे असतं ना, डाळवं, ते घातलं तरी चालू शकतं. मिक्स करायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे चवीसाठी. मिक्स करायचं. काय सुंदर सुवास येतोय या फोडणीचा. त्यानंतर हा जो आपण शिजवून घेतलेला भात आहे तो घालायचा. मिक्स करायचा.
जबरदस्त. कुठेही फोडणी आपल्याला करपून द्यायची नाहीये. वा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे. एक दोन मिनिटं आपण परतून घेऊया. तर यावरतीच अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आणि चव खूप भन्नाट लागते. मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. आहा, आता हे आपलं चित्रान्न तयार झाले. तर सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपले हे चित्रान्न तयार झाले. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. ओल्या नारळाच्या चवाने या चित्रान्नाला खूप सुंदर चव येते. मिक्स करून घ्यायचं. वा, क्या बात आहे, जबरदस्त दिसतंय. आता गॅस बंद करून घ्यायची आणि हे चित्रान्न गणपती बाप्पासाठी प्रसादासाठी तयार आहे. आता हे आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात. काय सुवास येतोय जबरदस्त. ओल्या नारळाचा चव जरूर घाला, कारण त्याने चव खूप छान लागते चित्रान्नाची. क्या बात आहे. वरतून सुद्धा थोडंसं ओल्या नारळाचा चव घालूयात. तर हे चित्रान्न तयार आहे. जरूर करून बघा गणपती बाप्पासाठी, खूप छान लागतं चवीला. आणि गणपती बाप्पासाठी म्हणूनच नाही, तुम्ही जनरली कधीसुद्धा हे करू शकता किंवा लहान मुलांना हे डब्यात दिलं तरीसुद्धा चालू शकतं. तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.